Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
कडूबाई खरात यांच्या गीत गायनाने रसिक मंत्रमुग्ध. बुद्ध जयंतीनिमित्त बुलढाण्यात पार पडला भीमगीत गायनाचा कार्यक्रम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती 2024च्या वतीने बुद्ध पौर्णिमेनिमित्त बुलढाणा शहरात सुप्रसिद्ध भीमगीत गायिका कडूबाई खरात यांच्या भीमगीत गायनाचा कार्यक्रम पार पडला. बुलढाणा शहरातील गांधी भवनमध्ये 23 मेच्या सायंकाळी पार पडलेल्या या कार्यक्रमास श्रीलंका येथून आलेले भंतेजी तसेच आमदार संजय गायकवाड, जिल्हा परिषदेचे माजी सभापती दिलीप जाधव, जयंती उत्सव समिती 2024चे अध्यक्ष राहुल कासारे तसेच काँग्रेस नेते advocate Ganesh Singh Rajput, Sunil Sapkal, tax consultant Jitendra Medhe यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात लोकगायिका कडूबाई खरात यांनी त्यांच्या प्रसिद्ध असलेल्या माझ्या भीमानं भीमानं माय सोन्यानं भरली ओटी, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे रे, कुंकू लाविलं रमानं या गीतांसह इतर गीते गाऊन उपस्थित हजारो महिला पुरुष चाहत्यांना मंत्रमुग्ध केले. यावेळी उपस्थित महिला पुरुष रसिकांनीही त्यांच्या गीतांना उत्स्फूर्तपणे दाद दिली.
लोगों के लिए, बुद्धिस्ट लोगों के लिए, बाकी सभी लोगों के लिए, क्योंकि लोगों की कीमत नहीं समझता है तो भगवान को गौरव नहीं देता है, तो संघ को धर्म।
ज्ञानाचा पहार, रागाची धार, पाणी पुस्तकाने घर थोरल्या अन्यायाचं कडू माय बापा प्रेम दिलं साऱ्याला समान, अगं पंचवटी स्वाभिमानानं ताटल्यांची मान. भीमा भीमा तुमची शान आहे. ज्ञानाचा पहार. बघा, भीमा भीमा तूच आमची शान आहे.
लोगों के लिए, बुद्धिस्ट लोगों के लिए, बाकी सभी लोगों के लिए, क्योंकि लोगों की कीमत नहीं समझता है तो भगवान को गौरव नहीं देता है, तो संघ को धर्म।
अरे आझादीच्या आधी आम्हा केलं रे पिसाळ. अरे आझादीच्या आधी आम्हा केलं रे पिसाळ. आणि प्रगती आमची पाहून का करता रे साळ. अरे प्रगती आमची पाहून का करता रे साळ. शिक्षण आरक्षण, शिक्षण आरक्षण, अरे सारं देणं भीमाचं आहे की, सारं देणं भीमाचं आहे की. कायदा बदलण्याची आहे का रे तुमची लायकी? आज मोठा मोठा ते साहेब खूप झाला कायमच्या माली. लिहिलं मनोज राजानं कान खोट आहे नाही र. लिहिलं मनोज राजानं कान खोट आहे नाही र. हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही आहे ना.
आपण खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे.